तुम्ही वयाच्या पंचवीसाव्या वर्षी राजकीय राजकारणात पाऊल टाकलं, एवढ्या कमी वयात राजकारणात तुम्ही सक्रिय झालात, काय प्रेरणा होती?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या असलेले त्यावेळेचे भाषणं, त्यावेळेस असलेले त्यांचं काम, म्हणून ह्या हेतूने ते एक मनाशी भावनिकता निर्माण झाली आणि मी दोन हजार दोन पासून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली.
हां. हम्म. हम्म.
पहिली दोन हजार सातची ही निवडणूक माझ्यासाठी नवीन होती आणि आपलं काय मी निवडणुकी निवडणुकीत मला एवढं काय त्यातलं कळत नव्हतं.
अ,
सो खर्चातून कनेक्शन दे, मंडळांना मदत कर, तरुण पोरांसाठी कुठं क्रिकेटच्या स्पर्धा घे, ज्येष्ठ नागरिकांना कुठं फिरायने, कोणाला देवदर्शनाला नाही, मग ह्यातून आम्ही सामाजिक उपक्रम चालू केले आणि नेमके दोन हजार सातला ओपन वार्ड झाला आणि त्या प्रभाग क्र-, वार्ड क्रमांक शहाण्णवातून निवडणूक लढवली आणि आम्ही प-, सो खर्चाने केलेले कामं, मूलभूत सुविधा उचा-, उचलला आवाज आणि लोकांना ते झालं भावनिक.
हम्म. हां, हां. हां, हां. हां, हां. हम्म.
आणि एक बरोबर दोन हजार सातच्या निवडणुकीत मला, अ, शिवसेना पक्षाने उमेदवारी दिली आणि मी ती लढवली आणि ते जिंकलो मी त्या भूमिकेवर, म्हणजे मूलभूत सुविधावर.
हां. वा.